मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. anil deshmukh यांची ईडीकडून झाडाझडती घेतली जाते. नागपूरमधल्या त्यांच्या मूळ गावी ईडीकडून पाहणी केली जाते. वडविरा आणि काटोल या दोन ठिकाणी ईडीनं पाहणी केली आणि त्यासाठी ईडीची दोन पथकं त्यांच्या मूळ गावी पोहोचली आहेत. या पथकाविरोधात गावकऱ्यांनी मात्र घोषणाबाजी केली आहे. गावकऱ्यांनी ईडीच्या कारवाईचा निषेध केला. काटोलमध्ये गावकऱ्यांनी घोषणाबाजी केली, कारण anil deshmukh यांच्या नागपुरातल्या घराची झाडाझडती काही दिवसांपूर्वी झालेली होती. त्यांच्या संबंधित जे त्यांचे निकटवर्ती आहेत त्यांची देखील झाडाझडती झालेली होती आणि आता तर anil deshmukh यांच्या मूळ गावी सुद्धा ईडीचं पथक पोहोचलेलं आहे. आणि वडविरा आणि काटोल या भागामध्ये जेव्हा ईडीची पथकं दाखल झाली आणि त्यांच्या मूळ गावातल्या घरांची जेव्हा झाडाझडती घेण्यास सुरुवात झाली त्यावेळी ग्रामस्थ मात्र आक्रमक झालेले होते. त्यांनी ईडीच्या विरोधात तिथे घोषणा दिल्या. याआधी नागपुरात जेव्हा चौकशी सुरू होती त्यावेळी देखील त्यांच्या घराची तपासणी करत असताना, चौकशी करत असताना तिथे anil deshmukh यांचे समर्थक मोठ्या संख्येनं नागपुरात देखील जमले होते. तिथे ईडीचा निषेध करण्यात आला आणि आता ज्यावेळी ईडीची दोन पथकं देशमुखांच्या मूळ गावी वडविरा आणि काटोल या भागामध्ये जेव्हा पोहोचली त्यावेळी देखील या स्थानिक गावकऱ्यांनी ईडीच्या विरोधात घोषणा दिल्या. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या सोबत जोडले गेले. तुषार, आता तुम्ही कुठे आहात आणि जी काही झाडाझडती anil deshmukh यांच्या मूळ गावातल्या घरांची घेतली जाते त्याबद्दल काय अधिक माहिती?
जर एकूणच संपूर्ण घटनाक्रम बघितला तर anil deshmukh यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे, कारण की अनिल देशमुखला ईडीने याआधी समन्स पाठवलेला आहे. यासोबतच आरती देशमुख यांना देखील ईडीने समन्स पाठवला, मात्र दोघेही ईडीच्या कार्यालयामध्ये हजर झाले नव्हते. त्यामुळे मग कुठेतरी ईडीच्या हालचालीमध्ये वेग येताना पाहायला मिळत आहे. आज ईडीचे पथक 8 वाजता यांचं मूळ गाव वडविरा नरखेड तालुक्यामध्ये आहे तिथे पोहोचलं आणि एक दुसरं पथक काटोल जे नागपूर anil deshmukh यांचा मतदारसंघ आहे तिथे तिथल्या घरी पोहोचलं. महत्त्वाचा विषय होता की दोन्ही घरी जेव्हा ईडीचं पथक पोहोचलं तेव्हा anil deshmukh यांच्या कुटुंबातला सदस्य तिथे कोणी राहत नाही, कारण की anil deshmukh यांच्या कुटुंबातले सदस्य हे नागपूरच्या निवासस्थानामध्ये राहतात. फक्त त्यांचे कर्मचारी त्या दोन्ही बंगल्यांवर म्हणजे काटोलचं घर असेल किंवा वडविऱ्याचं घर असेल तिथे राहतात. जेव्हा ईडीचं पथक वडविऱ्याला पोहोचलं तेव्हा तिथे जे व्यवस्थापक पंकज देशमुख आहे, पंकज देशमुखला ईडीच्या पथकाने आपल्या ताब्यामध्ये घेतलं आणि त्यांना वडविऱ्यावर घेऊन येऊन काटोलला पोहोचले आणि आता सध्या ईडीचं पथक काटोलमध्ये तपास करत आहे. तर का महत्त्वाचा विषय बघायचं झालं तर एकंदरीतच ज्या प्रकारच्या राजकीय घडामोडी म्हणा किंवा ईडीकडनं ज्या काही कारवाया किंवा ज्या लोकांचा तपास झाला मागच्या 15 दिवसामध्ये त्या पार्श्वभूमीवर ईडीच्या हातामध्ये काही महत्त्वाचे धागेदोरे लागले. त्यानंतर आपण बघितलं की anil deshmukh यांच्या कुटुंबाची साधारण 4 कोटी 20 लाख रुपयाची संपत्ती देखील ईडीने जप्त केलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता हळूहळू ईडीचा तपास पुढे चाललेला आहे. महत्त्वाचा विषय जर का anil deshmukh यांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर मागच्या 15 दिवसापासून anil deshmukh नेमके कुठे आहे याबद्दल कोणालाही माहीत नाही. जेव्हापासून ते दिल्लीला गेले होते, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यासाठी जेव्हा ते दिल्लीला गेले तेव्हा त्यांचं शेवटलं लोकेशन सार्वजनिक पद्धतीनं लोकांना माहीत पडलेलं होतं. त्यानंतर anil deshmukh कुठे गेले याबद्दल कोणालाही माहीत नव्हतं.
असं म्हटलं जातं की कदाचित anil deshmukh यांचा शोध घेण्यासाठीच ईडीचं पथक हे नागपूरमध्ये पोहोचलं आणि त्यानंतर जेव्हा त्यांना माहीत पडलं की anil deshmukh यांचं मूळ गाव आणि काटोल मतदारसंघ इथनं काहीतरी माहिती मिळू शकतात, त्या आधारावर मग ह्या दोन्ही पथकांनी इथे सर्चिंग केलं. सध्या ईडीचं पथक काटोल येथे उपस्थित आहे. काटोलच्या त्यांच्या निवासस्थानामध्ये ईडीचं पथक तिथे आता चौकशी करत आहे. एकंदरीत जर का बघायचं झालं तर महत्त्वाचा विषय हा देखील आहे की कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची बैठक झाली. इतकंच नाही तर ईडीकडनं anil deshmukh यांच्या पत्नीला देखील समन्स दिला गेला. ईडीच्या पथकांकडनं anil deshmukh यांची संपत्ती जप्त करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी वारंवार काही ना काही घटनाक्रम ईडी संदर्भातनं या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या असं बोललं जातं की कुठेतरी ईडीचं पथक हे anil deshmukh यांना शोधायला नागपूरमध्ये दाखल झालं, कारण की ईडीला देखील सध्या anil deshmukh कुठे आहे याबद्दल माहिती नाही आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना वारंवार समन्स दिल्यानंतरही ते पोहोचत नाही ईडी कार्यालयामध्ये.
बरं बरं
त्यामुळे ईडीचं पथक आज शोध घेण्यासाठी इथं आलं असं बोललं जात आहे.
जी तुषार, थोडंसं थांबवते. मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. दरेकरजी, स्वागत तुमचं News18 Lokmat. आता देशमुखांच्या मागे ईडीचं हे तपास चक्र सुरूच आहे आणि हे पथक आता त्यांच्या मूळ गावी जेव्हा पोहोचली तेव्हा त्या ईडीच्या पथकाला विरोधाचा सामना करावा लागलाय ग्रामस्थांचा.
नाही, एक लक्षात ठेवा, हे तपासाचं चक्र ज्या दिवशी तपास त्या ठिकाणी तक्रार होते, तपास सुरू होतो, तो कुठल्या तरी लॉजिकल एंडला तो तपास जायला हवा असतो आणि जात असतो. आणि त्या तपासाच्या अनुषंगानंच अशा प्रकारच्या झाडाझडती असेल, छापे असतील, गोष्टी सुरू असतात. आता मला वाटतं त्या चौकशीच्या प्रक्रियेचा भाग म्हणून ज्या ज्या ठिकाणी घरं असतात, कार्यालयं असतात, मग त्या ठिकाणी काही दस्तऐवज मिळतात का, इतर काही कागदपत्र पुरावे मिळतात का, अशा प्रकारची एक प्रक्रिया असते. आणि मला वाटतं त्याचाच भाग म्हणून नागपूरच्या घरी झाल्यानंतर काटोल तालुक्याच्या ठिकाणी घर आहे, त्यानंतर गावामध्ये घर आहे वडविराला. तर मला वाटतं मग अशा ठिकाणी छापा होत असताना शेवटी त्या गावचं नेतृत्व असताना गावची लोकं आयदर त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी किंवा त्या ठिकाणी त्यांचे जे कार्यकर्ते असतात ते आपल्या नेत्याच्या मागे आहोत ताकदीनं किंवा प्रोटेक्ट करण्यासाठी, त्याला दिलासा देण्यासाठी, या भावनेतनं मला वाटतं अशा प्रकारचा विरोध, घोषणाबाजी त्या ठिकाणी होताना दिसते. पण मला वाटतं असं कधीच महाराष्ट्राच्या इतिहासात झालं नाही. कुठल्याही प्रकारच्या चौकशा असो, ज्या वेळेला तपास यंत्रणा येते त्यावेळेला ताकदीनं त्या ठिकाणी उभं राहणं, घोषणा देणं, तपास यंत्रणात अडथळा आणणं मला वाटतं ही योग्य वाटत नाही. आणि शांतपणे त्या ठिकाणी शेवटी लोकशाहीमध्ये मी नेहमी सांगतो की असं कुणाला काही करता येत नाही. कुणाला वाटलं म्हणून छापे टाकतोय, कोणाला वाटलंय म्हणून ईडी चौकशी करते, असं होत नसतं. प्रत्येक नागरिकाला संरक्षित करण्याचं काम घटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. त्याच्यामुळे न्यायव्यवस्था आहेच आणि त्याच्यामुळे मला वाटतं उलट पक्षी नीट सहकार्य करत त्या विषयाला त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. खरं खोटं हे न्यायव्यवस्था पुढे आणेलच. आणि त्याच्यामुळे मला वाटतं नागरिक आणि तपास यंत्रणा असा संघर्ष त्या ठिकाणी उभा होता कामा नये. त्यातनं मग एक विदारक परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण बघाल ज्या वेळेला पश्चिम बंगाललाही राजकीय रीती निवडणुका होत्या त्याही वेळेला आपण बघितलं केंद्राच्या यंत्रणा, राज्याच्या यंत्रणा, एक वेगळा संघर्ष उभा त्या ठिकाणी राहिला. मला वाटतं आपल्या संघराज्यीय प्रणाली असणाऱ्या देशाला अशा प्रकारचं केंद्र, राज्य, त्या तपास यंत्रणा, या तपास यंत्रणा, लोकांचा त्या ठिकाणी तपास यंत्रणांना अटकाव, विरोध, या गोष्टी आपल्या लोकशाहीला पोषक नाही आहेत, किंबहुना घातक ठरतील. मला वाटतं शांतपणे प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याची आवश्यकता आहे आणि तसंच झालं तर मला वाटतं ते सर्वांसाठी हिताचं राहील.
बरोबर. दरेकरजी, तुम्ही म्हणताय की या तपासाला सहकार्य करावं, मात्र अनिल देशमुखांच्या पत्नीला देखील समन्स बजावण्यात आले आणि अनिल देशमुख सध्या स्वतः कुठे आहेत याबद्दल काही माहिती मिळत नाहीये, त्यावरती काय बोलाल?
नाही, तेच समोर येऊन एक लक्षात ठेवा, कुठल्याही तपास यंत्रणांना सामोरं तर जावंच लागणार. आपण आज नाही भेटणार, उद्या नाही भेटणार, शेवटी त्या ठिकाणी तपास यंत्रणेसमोर यावं लागणार किंवा ते तपास यंत्रणा त्या ठिकाणी शोधून काढतात. त्यापेक्षा त्या ठिकाणी सस्पेन्स अशा प्रकारचा वाढवण्यापेक्षा मला वाटतं या विषयासंदर्भात जर त्यात कर नाही त्याला कशाला डर असायला हवाय. जर त्याच्यात तथ्य नसेल, काही मॅनिप्युलेशन नसेल तर खुलेआम सामोरं जायचं. त्याच्यामुळे मला वाटतं अशा प्रकारे न भेटणं किंवा आपण कुठे आहोत हे माहीत नसणं हे संशयाला उलट बळकटी त्या ठिकाणी देत असतं. आणि म्हणून मला तर वाटतं की तपासाला सहकार्य करणं हेच उत्तम त्या ठिकाणी राहील. म्हणजे अशाही प्रकारचे पुन्हा प्रसंग उभे राहणार नाहीत आणि ते दोघांसाठी चांगलं असतं.
बरं.
प्रचार तपास यंत्रणांना पण सोयीचं राहतं आणि आपली भूमिका मांडायला प्लॅटफॉर्म आहेत ना, असं काय कोणालाही वाटलं की काही करू शकत नाहीत.
बरोबर. दरेकरजी, कालच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जवळपास 50 मिनिटं भेट झालेली होती. तर त्यामध्ये आता ईडीचा ससेमिरा हा जो काही राज्यातल्या नेत्यांच्या म्हणजे अनिल देशमुख असतील किंवा खडसेंच्या मागे लागलेला आहे, त्या संदर्भात कुठेतरी काहीतरी बोलणं झालं असेलच की?
नाही, आता पवार साहेब त्या पक्षाचे सर्वे सर्व प्रमुख आहेत आणि शेवटी पालकत्व म्हणून या सगळ्या नेत्यांची जबाबदारी स्वाभाविकता त्यांच्यावर येते. आणि मग anil deshmukh असतील, एकनाथ खडसे साहेब असतील, साखर कारखान्यांच्या संदर्भात सुरू असलेल्या चौकशा, हा तर मुद्दा पवार साहेबांचा असणारच. जर पंतप्रधानांना भेटतायत आणि एवढ्या महत्वाच्या अडचणीच्या संकटाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार नाही तसं होणार नाही. आणि त्याच्यामुळं आम्हालाही इकडून तिकडून माहिती मिळते की या ईडीच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली असावी, कारण शेवटी पवार साहेब त्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि पक्षाच्या काही नेत्यांवर अशा प्रकारच्या कारवाया होत असतील, चौकशा होत असतील, तर शेवटी पक्षाची प्रतिमा त्यातनं सुद्धा मलिन होत असते. आणि मग पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष, त्या पक्षातल्या असणाऱ्या नेत्यांच्या अशा प्रकारच्या चौकशा पुन्हा पुन्हा 1, 2, 3, 4, त्याच्यामुळे जनसामान्यांसमोर पक्षाच्या प्रतिमेचा सुद्धा विषय त्या ठिकाणी येतो.
जी
आणि म्हणून पवार साहेब या ठिकाणी पंतप्रधानांना या विषयासंदर्भात बोलू शकतात, बोलले असू शकतील.
बर, प्रवीण दरेकरजी, खूप धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर सध्या anil deshmukh यांच्या मूळ गावी त्यांच्या घरांची पुन्हा एकदा झाडाझडती घेतली जाते, जी घरं त्यांच्या मूळ गावी आहेत. एकतर काटोल आणि वडविरा या ठिकाणी ईडीचे दोन पथकं जेव्हा पोहोचली त्यावेळी मात्र या पथकांना ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मात्र दरेकर जसं म्हणाले की तिथे असा संघर्ष उभा राहता कामा नये ग्रामस्थ विरुद्ध या तपास यंत्रणा. तुषार, काय परिस्थिती आहे?
निश्चितच ईडीच्या पथकाला रोषाचा सामना करावा लागला. विशेष करून वडविरा असो किंवा काटोल असो, या दोन्ही ठिकाणी anil deshmukh यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार ईडीच्या पथकाच्या विरोधात नारेबाजी केली. जेव्हा ईडीचं पथक त्यांचे व्यवस्थापक पंकज देशमुख यांना घेऊन काटोलला निघत होते तेव्हा वडविरा गावचे जे ग्रामस्थ होते त्या ग्रामस्थांनी जोरदार त्यांच्या गाडीच्या समोर जाऊ जाऊ त्यांच्या विरोधात नारेबाजी केली. हे देखील तेथे घडलेलं आहे. आणि जेव्हा ते पथक काटोलला पोहोचलं तेव्हा काटोलला जेव्हा हे पथक आतमध्ये शिरत होतं तेव्हा आतमध्ये देखील शिरताना तिथले काटोलचे जे कार्यकर्ते असेल किंवा पक्षाचे पदाधिकारी असेल यांनी देखील जोरदार नारेबाजी केली. सध्या तिथे तणावाचं वातावरण आहे, मात्र पोलिसांचा देखील तितकाच बंदोबस्त आहे, कारण की ईडीला या गोष्टीची कल्पना होती की आपण मूळ गावी किंवा काटोलला गेलो तर स्थानिकांच्या रोषाचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. त्यासाठी ईडीने आधीच त्याची तयारी केली होती, स्थानिक पोलिसांना त्याच्या सूचना दिलेल्या होत्या. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की ज्या प्रकारे कार्यकर्त्यांनी जी भूमिका घेतली, कारण की याआधी देखील जेव्हा anil deshmukh यांच्या नागपूरच्या निवासस्थानी जेव्हा ईडीची पथक आलं होतं आणि कारवाई करत होतं तेव्हा देखील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं होतं, निषेध नोंदवला होता. त्यामुळे आज देखील ईडीला तसं अपेक्षित होतं, त्यामुळे ईडीने आधीच त्याची पूर्ण तयारी केलेली होती. जर का बघायचं झालं तर अजूनही तिथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा गोंधळ किंवा जमावडा पाहायला मिळत आहे आणि कार्यकर्ते सातत्याने ईडीच्या विरोधामध्ये, त्यांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत आहे. महत्त्वाचा विषय हा आहे की जर एक गोष्ट एक पाहायला मिळतं की anil deshmukh हे 15 दिवसापासून Anil Deshmukh हे 15 दिवसापासून नागपूरला नाही आहे आणि दुसरी गोष्ट की त्यांच्या कुटुंबातले जे काही सदस्य आहे ते सदस्य देखील मुंबईला आहे. त्यामुळे ईडी नेमकं आज इथे कशासाठी आलं होतं हा एक महत्त्वाचा विषय आहे. जर ईडीच्या पथकाला Anil Deshmukh यांना शोधायचं असेल तर त्यांच्या संदर्भात त्यांना सविस्तर माहिती कदाचित त्यांच्या गुप्तहेर यंत्रणेकडनं असायला हवी होती किंवा असेलही कदाचित.
बरोबर तुषार,
आणि त्याच भाग म्हणून होय की आता ईडीच्या काही कागदपत्रांना मिळाले असेल, त्यामध्ये जर का काही पुरावे हाती लागले असेल तर त्या अनुषंगाने पुढची.
जी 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 तुषार, आणि त्यासाठीच अर्थातच ईडीची पथकं ही त्यांच्या मूळ गावी पोहोचलेली आहेत.